हॅलो फ्रेंड, बघा आम्ही इथे बाल गोपाल गणेश मंडळ अकोला येथील गणपती दाखवते तुम्हाला. इथे गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. हे डेकोरेशन आहे लहान मुलं खूप छान पद्धतीने एन्जॉय करत होते. त्यांना खूप छान असं ते डेकोरेशन आवडलेलं. बाल गोपाल गणेश उत्सव मंडळ अकोला इथलं हे डेकोरेशन आहे जठारपेठमधलं. आणि बघा ना किती सुंदर असं डेकोरेशन केलं आहे त्यांनी. अष्टविनायक च्या गणपतीचं जे दाखवलेलं आहे अष्टविनायक गणपती. इथे त्यांनी असं म्हणजे खूप छोटी जागा आणि त्या छोट्या जागेमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे मोरेश्वर मोरगावचा पहिला गणपती आणि दुसरा गणपती आहे सिद्धिविनायक सिद्धिटेक इथला. तिसरा गणपती आहे बल्लाळेश्वर पाली इथला. आणि खूप छोट्या जागेमध्ये त्यांनी असं खूप छान असं दाखवलं आहे. वरद विनायक महाड पाचवा गणपती. आणि हे डेकोरेशन बघा, हे डेकोरेशन खूपच युनिक आणि छान. इथल्या मंडळाची एक गोष्ट सांगते तुम्हाला, त्यांनी डेकोरेशनमध्ये कसर नाही ठेवली आहे, पण गणपतीची मूर्ती हे बघा, इथे गणपतीची मूर्ती त्यांनी खूप छोटी बसवलेली आहे त्या मंडळाने. कारण माहिती आहे का, ही जी त्यांची कन्सेप्ट आहे ना, ही सगळ्या मंडळांनी घेतली पाहिजे, जेणेकरून गणपती विसर्जन करताना मूर्तीची कुठल्याही प्रकारची हानी होत नाही, गणपती बाप्पाचा अपमान होत नाही. व्यवस्थित असं डेकोरेशन करून त्यांनी छोटीशी मूर्ती जशी आपण आपल्या घरात बसवतो तशी स्थापन केलेली आहे आणि विसर्जनालाही त्याचा त्रास होत नाही. खूप सुंदर असं गणपती, सहावा गणपती चिंतामणी थेऊर इथला आहे. थेऊरच्या गणपतीला चिंतामणी म्हणतात. आणि हा आहे लेण्यांद्रीचा आणि हा आहे बघा किती सुंदर अशा मूर्त्या त्यांनी, विघ्नेश्वर ओझरचा गणपती आहे हा. आणि हा गणपती आहे महागणपती रांजणगावचा. अशा प्रकारचे अष्टविनायक आहेत. आणि बघा किती छोट्या जागेत त्यांनी डेकोरेशन केलं आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलं गणपती बाप्पा.